गेल्या वर्षी नवरात्रीत झालेल्या भांडणाच्या कारणावरून तरुणाला रस्त्यात अडवून त्याच्यावर लोखंडी रॉडनं वार करून खुनाचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत नितीन शिंगाडे यांनी पिंपरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी सुजल बनपट्टे, रोहित जाधव आणि अक्षय शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार पिंपरीतील नेहरू नगरमधील संतोषी माता चौकात मंगळवारी रात्री 9 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी यांच्यात गेल्या वर्षी नवरात्रीमध्ये भांडणे झाली होती. फिर्यादी हे भोसरी येथून त्यांचं काम आटपून घरी जात होते. संतोषी माता चौकातील सिग्नल लागल्यानं ते थांबले होते. त्यावेळी सुजल बनपट्टे याने मोटरसायकल आडवी लावून फिर्यादीला अडवले. त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशानं डोक्यात वार केला. फिर्यादी हे पळून जात असताना रोहित जाधव यानं त्याच्या हातातील लोखंडी रॉडनं फिर्यादीच्या कानामागे मारले. उजव्या पायाच्या घोट्याजवळ मारले. फिर्यादी हे खाली पडले असताना अक्षय शिंदे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. पोलीस उपनिरीक्षक आटवे तपास करतायत.